छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयामध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप घाटीचे अभ्यागत समितीचे सदस्य इकबाल सिंग गिल आणि प्रवीण शिंदे यांनी करत भ्रष्टाचार थांबवण्याच्या मागणीसाठी घाटी रुग्णालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. आज उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी आज घाटीचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्या हस्ते पाणी पिऊन इकबाल सिंग आणि प्रवीण शिंदे यांनी उपोषण मागे घेतले आहे.
आमच्या ज्या शासकीय रुग्णालय, मेडिकल कॉलेज, हॉस्पिटल या बाबतीत जे प्रश्न जे आम्ही या ठिकाणी उपस्थित केले होते, त्याबद्दल आज डीन साहेब, त्या प्रशासनाचे सर्व अधिकारी यांनी येऊन आम्हाला आश्वासित केले आणि आम्हाला लेखी उत्तर त्याच्यामध्ये देणार आहे आणि उच्चस्तरीय त्याच्यामध्ये चौकशी झाली पाहिजे आणि जे दोषी झाले आढळून येतील त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात यावी. कारण ह्यापुढेही ह्या ठिकाणी जे काही मेडिकल हॉस्पिटलसाठी जे आवश्यकता आहे त्यामध्ये अशा प्रकारचा घोळ होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.
अभ्यागत समितीचे सन्माननीय सदस्य श्री इकबाल सिंग गिल आणि प्रवीणजी शिंदे हे या महाविद्यालयामध्ये, रुग्णालयामध्ये काही मागच्या 3-4 वर्षात जी काही खरेदी प्रक्रिया झाली होती, तर त्या खरेदीमध्ये त्यांचे काही आक्षेप होते की जी खरेदी झाली त्याचे दर जास्त आहेत. त्यांना प्रत्यक्ष खरेदी झालेले काही वस्तू दाखवण्यात आल्या, परंतु त्यांचा आक्षेप होता की काही वस्तू त्यांना दिसून आल्या नाही. तर या संदर्भामध्ये त्यांना परत एकदा ज्या वस्तू सापडल्या नव्हत्या त्या वस्तू उपलब्ध आहेत संस्थेकडं, त्याची त्यांना खात्री दिलेली आहे की त्या वस्तू आम्ही परत एकदा आपल्याला दाखवतो. त्याचप्रमाणे त्यांचे काही जे बाकीचे आक्षेप होते की जी खरेदी झाली त्याचे जास्त दर होते, ते चुकीच्या पद्धतीनं खरेदी झालेली आहे. तर त्याच्या संदर्भात मी या ठिकाणी रुजू झाल्यानंतर आम्ही डॉक्टर सुधीर चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यांची समिती स्थापन केली होती. त्यामध्ये आमचे डॉक्टर श्रीनिवास गडप्पा होते, सध्या बुलढाण्याला डीन असलेले आमचे डॉक्टर कैलास जिने सर, असे प्रशासकीय अधिकारी यांच्यामार्फत चौकशी करून आम्ही शासनाला अहवाल दिलेला आहे की याच्यामध्ये तथ्य आढळून येतं आणि काही याची उच्चस्तरीय चौकशी आपण करावी. तर त्याला अनुसरून शासनाने माननीय संचालक श्री डॉक्टर दिलीप म्हैसेकर सर यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती स्थापन केलेली आहे. ती सदस्य लवकरच येऊन ह्या खरेदीची या ठिकाणी चौकशी करणार आहे. तर त्यामुळं त्यांचं समाधान झालेलं आहे. आम्ही त्यांना लेखी देत आहोत की यामध्ये कुठल्याही प्रकारचं कोणालाही प्रोटेक्ट करण्यात येणार नाही आणि जर नियमाच्या विरुद्ध जर काही खरेदी झालेली असेल तर संबंधिताविरुद्ध सक्त कार्यवाही करण्यात येईल.
धन्यवाद.